माजी आमदार राजन पाटील यांनी हाती कमळ घेतलं खरं, मात्र मोहोळ तालुक्याची राजकीय परिस्थिती पाहता या वाटचालीतही त्यांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार हे उघड आहे.
माजी आमदार राजन पाटील यांनी अखेर हाती कमळ घेतलं. त्यांच्यासमवेत त्यांचे समर्थक मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी देखील भाजपाचा मार्ग धरला. या पक्षप्रवेशामुळे मागील काही काळापासून सुरू असलेल्या चर्चा आणि तर्कवितर्क याला पूर्णविराम मिळाला. राजन पाटील यांच्या भाजपात जाण्यानं तालुक्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली आहे. भाजपा निवडण्याच्या त्यांच्या निर्णयाचा भाजपाला आणि दस्तूरखुद्द राजन पाटील यांना कितपत फायदा आणि प्रतिसाद मिळतो याची चाचपणी लगेचच म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत होईल. मुळात माजी आमदार राजन पाटील यांच्यावर त्यांचा राष्ट्रवादी पक्ष सोडण्याची आलेली वेळ ही विचार करायला लावणारी आहे. मोहोळ तालुक्याचं राजकारण म्हणजे राजन पाटील विरुद्ध बाकी सर्व असा सामना आजवर उघडपणे होत राहिला. मात्र अलीकडे राष्ट्रवादीमधूनच त्यांना होत असलेला विरोध, चाललेल्या कुरघोड्या, त्यातही त्यांच्या पक्षांतर्गत विरोधकांना राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडून दिलं जाणारं बळ यामुळं माजी आमदार असणारे आणि ज्यांनी राष्ट्रवादीचं मोहोळ तालुक्यात नेतृत्व केलं असं राजन पाटील अस्वस्थ राहिले. विधानसभा निवडणुकीत त्यांचे समर्थक आणि पक्षाचे उमेदवार यशवंत माने यांच्या पराभवानं यामध्ये भर पडली. राजन पाटील यांची राजकीय कोंडी करण्यात त्यांच्याच पक्षातील त्यांच्या विरोधकांना काहीसं यश मिळालं. ही राजकीय अस्वस्थता हेरत भाजपनं राजन पाटील यांच्यावर लक्ष केंद्रित केलं. आमदार सचिन कल्याण शेट्टी यासाठी प्रयत्नशील राहिले. दुसरीकडे निर्माण झालेल्या राजकीय कोंडीत भाजपा हा सत्ताधारी पर्याय राजन पाटील यांच्या सोयीचा ठरला. आता भाजप प्रवेशानंतर राजन पाटील यांच्यासाठी मोहोळ सहज सोपं राहील अशी परिस्थिती नक्कीच नाहीये. त्यांना होणारा छुपा विरोध आता उघडपणे होईल. याचबरोबर आजवरची राष्ट्रवादीची ओळख पुसून भाजपा म्हणून राजकीय घडी निर्माण करणं हे देखील मोठं काम त्यांच्यासमोर असेल. राजन पाटील हे तालुक्याचं नेतृत्व म्हणून मोहोळकर त्यांच्या पाठीशी राहतील की भाजपा म्हणून जनसमर्थन लाभेल यासाठी वाटच पाहावी लागेल. राजन पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर उमटलेल्या प्रतिक्रियेत मोहोळ तालुका हा राष्ट्रवादीला आणि पवारांना मानणारा तालुका आहे असा मुद्दा मांडण्यात आला. या आघाडीवर स्वतःच्या नेतृत्वावर असणारा राजन पाटील यांचा विश्वास कितपत खरा उतरतो याचं उत्तर निवडणूक आखाड्यातूनच मिळणार आहे. दुसरीकडे मोहोळ तालुक्यात राजन पाटील यांच्या विरोधात समविचारी आघाडी देखील निर्माण झाली आहे. यात काही भाजपाची मंडळी देखील दिसून येते. अशाच आघाडीनं विधानसभा निवडणुकीत राजन पाटील यांना थेट आव्हान देत त्यांच्या उमेदवाराचा पराभव केल्यानं राजन पाटील विरोधी टीम आज मोहोळमध्ये फॉर्मात आहे. एका अर्थानं हे राजन पाटील यांच्यासमोरचं आव्हान आहेच. तालुक्याचा विचार केला तर मोहोळमध्ये भाजपाचं अस्तित्व नगण्य स्वरूपाचं म्हणता येतं.
राजन पाटील यांच्या समवेत त्यांच्या काही समर्थकांनी भाजपात प्रवेश केला. अर्थात त्यांना मानणाऱ्या प्रत्येकाचा हा निर्णय असं म्हणता येत नाही. आपल्या मागं, आपल्या निर्णयामागं नेमकं किती जनसमर्थन आहे याचा अंदाज आता राजन पाटील यांना घ्यावा लागेल, कारण या बळावरच ते विरोधकांशी चार हात करू शकतील. बाकी राजन पाटील आणि त्यांचे समर्थक भाजपात आले तेव्हा मोहोळच्या मूळ भाजपाचं काय? या मंडळींना विश्वासात घेणं, सोबत घेणं हे देखील एक आव्हानच म्हणावं लागतं. एकूणच ज्या राजकीय कोंडीवर उपाय म्हणून राजन पाटील यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय घेतला तो निर्णय नवी राजकीय कोंडी ठरावी अशी आव्हानं आज राजन पाटील यांच्यासमोर दिसतात. यावर मात करून त्यांची पुढील वाटचाल महत्त्वाची ठरणार आहे. एका अर्थानं त्यांच्या नेतृत्वाचीही कसोटी म्हणावी लागते. तेव्हा मोहोळ तालुक्याची बदललेली राजकीय समीकरणं येत्या काळात अधिक लक्षवेधी ठरणार हेही तितकंच खरं.